एवढं हे नाही केलते, एवढं गरज नव्हते. नाही काय मी लागे.
आ तू काय काय तू?
मग नाही अगं अगं. नाही.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही झोपेतून उठल्या का?
हाव.
हा,
काय लोळा चालू आहे पोरी नाही तर करून.
खूप जण म्हणत होते.
हं.
आता बघा किती वाजले, साडे अकरा.
हं.
तुम्ही म्हणता ना रोहिणी काम करत नाही, काम करत नाही. हे बघा काय करायची
ही काम कर.
वाढून दिले तुम्हाला.
कोणाला. हे बघा पोळ्या. मी तिला म्हटलं थोडं गरम कर पोळ्या. ते तवा ठेव रोहिणी, थोडं गरम कर.
ठेवतो ना
तू जेवण केलं का?
दुसऱ्या वेळेस. हाव.
आता पाय दुखतो का?
पाहायचं काय सांगू तुम्हाला माझं
काय म्हणतो ती गाई? काय म्हणतो ती? बरं वाटतं का आमच्या पिऊला? मित्रांनो, मी इतकं असं हसत बोलत असं आमच्या पिऊला बरं वाटायला आता. हो काय?
हं.
काय बोलले डॉक्टर?
रिपोर्ट सगळा नॉर्मल आहे. परत उद्या चेक करायचं आज.
अच्छा, आणि तुम्ही जाणार होते ना? आणि मी तर काही जाण झालं नाही मित्रांनो. मला भाऊ बोलला की नको येऊ म्हणून, आहे की नाही?
उद्या बोलवलं. हा, उद्या बोलवलं.
उद्या का?
हं.
ते लाईट टाक बरं आहे दुसरा. मित्रांनो, इतकी थंडी पडलेली बाप इकडं की तुम्ही विचारू नका, इतकी थंडी.
ते कुठं पण भावचड्यासारखं बघायला लेट आहे.
हो का? थंडी कशी? तू स्वेटर कोण नाही घातलं तू आहे
आता काढलं, आता काढलं.
मी आत्ता काढलं.
कोण?
लोळायली लोळायली मी लोळा करते.
तुम्ही तवा कसा ठेवला?
बरं, काय केलं जेवायला आज?
आज वरण भात कुकर लावलं आणि पोळ्या केल्या. भाऊ नाही तर काही स्वयंपाकाचा बी मेळ नाही.
तुमचा दिवस कसा चालला?
इतका आले बोर चाललो आमचं. दिवसभर तर आम्ही झोपतच नाही.
घरी दिवसभर टीव्हीच.
सोप्यावर बसेलच आम्ही. आले फोन की बोला, आले फोन की बोला, फोनावरच.
वहिनी काय बोलली?
वहिनी म्हणे टेस्ट केली म्हणे, पण कळलंच नाही म्हणे काय. नॉर्मल
तुम्ही वहिनीला चांगलं आहे ना, चांगलं जेवण गिवण करायला द्या असं सांगा. तिकडं फळ जमत नाही का वहिनीला?
नाही.
जोपर्यंत बाळाचं अन्नप्राशन होत नाही तोपर्यंत.
पाचन
अन्नप्राशन
प्राशन म्हणजे काय? काय
सहाव्या महिन्यापासून तिला खाणं सुरू करावं लागेल.
प्राशन म्हणजे काय?
तेच म्हणतात मग.
अन्नप्राशन
मी पहिल्यांदा शब्द ऐकला.
अन्न सहाव्या महिन्यात
म्हणजे बाळापाशी सगळं काही मांडवते, गोड वस्तू सगळं तिखट ते सगळं करतात.
अच्छा ते का?
बाळाला थोडं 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 सगळं सगळं ना हे करतात, चाटवतात,
पप्पांना आमच्या परीला पप्पांना आमच्या लिंबूच खाऊ घातलं होतं आहे ना रे.
कसं तोंड केलं का?
पहिले लिंबूच खाऊ घातलं होतं.
तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला तसं ना आमचा कसा होता आमचा व्हिडिओ, कारण की जशी सिच्युएशन असते तसा व्हिडिओ.
त्याला म्हणतात अन्नप्राशन.
ते तर साहजिक आहे.
हम्म.
तुला थंडी नाही वाजेल तू?
घरात आहे, दरवाजे बंद आहे आता, थंडी नाही वाजत दारात.
चौदा मित्रांनो, तुमच्या आशीर्वादानं आपल्या पिऊला बरं वाटायला आहे की नाही?
हम्म.
ते साहजिकच आहे आई, थोडंफार दुखणार, पण एवढं आहे की तुम्ही आहे ना, तुम्ही थोडी काळजी घेतली ना आधीच तर काही नसतो. आता मला सांग, जाऊ द्या, थंडीत दिवस आहे, ठीक आहे, जेवढी काळजी घेतली तेवढं चांगलं आहे.
हम्म. जास्त ब जास्त जास्त बोलू
हा
लिमिटमध्येच बोलायचं.
आजी झोपली का? आमची आजी बघा मित्रांनो झोपेले आता. आजीला मी सकाळी घेईन थोडा व्हिडिओ.
साडे अकरा वाजले ना.
हा, आणि ती तू शेंगदाण्याची भाजी याची भाजी केली ती कोण कशाची केली ती? तुरी शेंगाची काळ्या मसाल्यात कशी केली ती सांगणार आहे का उद्या?
हम्म. हो सांगणार आहे.
सांगणार आहे का? बरं का आता उद्या उद्या चालली का तू?
आवडली का लो आवडली का?
हां, उद्या जाणार आहे का तू?
हो.
कोण कोण चालू?
दादांनी
हा का पाहू म्हणजे तुझं काही काम नाही, तू दुकानात थांब.
आईला दादाला पाठव.
हां,
आमचं काय काम आहे तिथं?
आणि बाकी आता ब जेवण गिवण केलं
कोण?
तुम्ही?
हा
किती वाजता केलं?
दहा वाजता.
हो का? कोण असेल तू?
काय नाही,
किती वाजले आता?
अकरा साडे अकरा झाले असं. काऊन
हे बघा रोहिणी काम करते मित्रांनो. आता मी परत परत शब्द ते बोलणार नाही. हे बघा, हे सगळं केलं ना आता व्यवस्थित नीटनेटके काम करते, जितकं तिच्या कोण होईल तितकं. आपल्याला रील काढायची होती, reels reel short video short video
वहिनी गेली तशी मी कामच नाही करत.
काढू ना काढू ना
कधी कधी?
उद्या
उद्या उद्या.
उद्यापासून मी घेते बोराचं टोपलं घेते आणि मग बोर विकायला जाते अशी अशी मी.
हो का? कोण?
मग माझा फोटो टाक.
हो का?
हां
बर.
अशी पळत होती निस्तर मी अशी रोहिणी.
कोण?
तिला वाटलं मा पोटात काहीच नाही, अशी उड्यात मार.
कोण? कधी?
काल.
आता किती वेळ समजून सांगू मी? सांग बर, तूच सांग तुझ्या भाषेत.
मी नाही सांगणार बाबा, तुमच्या दोघांच्या मधात बोलायला पुरत नाही. तुम्ही तुमचं गोंधळ घाला, ऐकत ना तुम्ही दोघं बी.
आता मी कवरक सांगणार तिला? मी सांगायला लागलो, मी कालच्याच व्हिडिओ मध्ये सांगितलं ना.
मी का सांगू मग? मी काय करणार तिला आता? नाही ऐकलं ना वरती नेणार आणि बाहेरून कुलूप लावून घेणार, आतमध्ये काय बी कर.
काऊन का असं?
काय
हा काय सांगेल आहे?
काय
ऐकतच नाही.
हे बरं आहे का आता मला सांग बरं.
तुला म्हणलं नेऊन सोड नेऊन सोड, तू ऐकत नाही ना.
उद्या नेऊन सोडतो, जाऊ द्यात.
बर
हा तू पण असं काऊन करायला रोहिणी?
बरं ना. काय आम्ही थोडी ते एवढे हे करतो, दमानीच जातो ना.
काऊन पळत जाते तू? दामन जायचं. एक पायरीची दोन पायरी.
अगं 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 म्हणल्यावर मग अशी चालते.
हा पाहिलं
कधी? काल गेलते, काल थोडी, पण एवढं एवढं हे नाही गेलते, एवढं जोरात नव्हते. नाही काय मी लागे
अरे तू काय काय तू?
मग मी पाहिलं अगं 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 केलं, रोहिणी नाही म्हणता येईल मला.
हा
मग रोहिणी म्हणते काय, हा अशी करते रोहिणी.
एवढं जोरात थोडी पळाली होती.
मग ते अशी खेळत होती ती लंगडी.
आणि असं काही नाही मित्रांनो, वहिनी जेव्हा होत्या तेव्हा रोहिणी काम नव्हती करत, याच्यातला काही प्रकार नाहीये. ती आधीपासून काम करती आणि वहिनी होत्या तेव्हा पण काम करायची.
पण आता जास्त पण आता जास्त करायली, मी काहीच करा ना.
नाही नाही तसं काही नाही,
हाव ना, मी आता काहीच नाही करायला.
काय
केली केली भाजी आणलं भाजी.
काम केलं तर व्यवस्थित राहत आहे माणूस.
मग मला क बाया म्हणल्या आता तुम्ही काम करूच नका, तिलाच करू द्या, मग मोकळी राहते ती.
तू करूच नको ना, तू आरामच कर ना. हा तर मग त्याच्यामुळेच मी म्हणालो तू आराम कर आणि तिला काम करू दे.
मग मग मला दम निघत नाही ना,
आता तिचा पाय दुखायला का विचार बरं, दुखायला का
हं? काय
पाय दुखायला तुझा आता?
काय थोडंफार दुखतं ते पायाला.
उभी राहशील तर ते लागेल.
हो
पहिल्या पहिल्यासारखं दुखायला का?
नाही नाही ना,
मग तेच म्हणालो ना, जितकं काम केलं ना आई, हा तेवढं.
ते पाय बसल्यावर दुखतो माझं, बसल्यावर
मोकळं राहत, मोकळं राहत.
हा मग मी तेच बोलालो ना.
हम्म.
आजी पण, आजीचं म्हणणं तेच आहे ना,
हम्म.
जर का खाली बसले तर पाय दुखतो माझा.
खाली बसल्यावर. अच्छा
सोफ्यावर बसत जाय ना.
इथं बसती बघा रोहिणी, इथे हीच खुर्ची ती. बरं चल उद्या माझ्यासोबत शॉपमध्ये. नाही यार उद्या चालली तू, परवा दिवशी.
हम्म.
ते दोन चार साड्या आहे तिच्यापैकी एक सांग मला, रोहिणीला पण चल घेऊ.
हम्म.
ते ब्लाऊज टाकणं पडेल ना तुम्हाला, है ना? तुला एक घे वहिनी.
दोन सारखे असले तर वहिनीला नेलं पाहिजे.
हा आहे ना दोन सारखे मग.
हां, आम्हाला मला नको आणू.
काऊन
मला लय साड्या झाल्या रामा, मला अशा साड्या नेसायला पाहिजे. ते काठापदराची माझ्या लय जीव धरला, जळवला होते ना रे भाऊ.
काऊन?
आईला अशी रोज वापरायची आणि साडी दोन तीन
हो का?
पाचशे रुपये दोन आणले तरी जमते.
आणू आता वापरायचे बी साड्या आणायचे आपल्याला शॉपमध्ये, तेव्हा घेऊन टाकू.
हम्म.
तर चला मित्रांनो, करतो मी आता जेवण. भेटतो तुम्हाला सकाळी. तुम्ही नवीन असाल चॅनलमध्ये सबस्क्राईब करून घ्या, है की नाही?
हम्म.
तर चला आता आई उद्या जाणार आहे, मग आता काही ते तिकडला काही व्हिडिओ येणार नाही. तरी पाहू आपण जमला ॲडजस्ट करून तर घेऊ भाऊला मागून, भाऊ कोण व्हिडिओ थोडासा पिऊचा कशी काय पिऊ आपल्याला दिसली पाहिजे.
आम्ही पिऊ पाहिली आज.
पाहिली का? मी नाही पाहिली ना,
मग है ना रोहिणी, मस्त अशी डोळे पाती अशी.
जीभ काढती.
जीभ बाहेर काढती
ते दुसरीकडे नेलं होतं ना दवाखान्यात.
तिथून, म्हणजे पहिल्या दवाखान्यात होती त्या दवाखान्यातून ॲडमिट केलं होतं मित्रांनो, तिथून काढलं.
हम्म. मग सोनोग्राफीला नेलं होतं, परत त्याच दवाखान्यात आणलं.
झालं का आता नीट?
अजून दोन तीन टेस्ट करायच्या म्हणे डॉक्टर म्हणे. उद्या दिवसभर टेस्टच करतात आता.
पण नॉर्मल आहे म्हणे ना, काही एवढं नाही ना.
हम्म.
काचचं ऐकलं मी आता, मी शॉकच झालो. मला आता हे काय विषय झाला.
ते आयशी रूम राहते ते आपण काच काच म्हणतो, ते आयशी रूम कोणालाच नाही जाऊ देत तिथं.
मोठ्या माणसांचं कसं राहतं आयशी रूम तसं राहतो.
तसं आयशीमध्ये
मग आई वडिलाला पण नाही दाखवत का?
पण लेकरांचं राहतं
हम्म, फक्त सकाळी दहाला ते संध्याकाळी सहाला दोनदाच महिला जायचं. ते सिस्टर दूध त- पाच.
गेले की हात लावू देत नाही.
आणि वहिनीचं तर वेगळंच, वहिनी डायरेक्ट राहते थोडं काही.
हम्म. आता एकटीच झोपेली दवाखान्यात, कोणीच नाही वहिनीजवळ.
अरे यार, कारण की ते मित्रांनो तिथं जागा नाही आहे.
हम्म. पिलू पिलू तिकडं आणि ही इकडं. भाऊ घरी गेला.
परेल सांभाळ.
हम्म.
चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला सकाळी.
आपल्या जालन्यात कसं रूम करता येते, नवरा राहते जवळ, सासू राहते जवळ, लेकरं राहते जवळ.
हो, सगळे इथं इथं होऊन जातं मॅनेज.
हम्म. डबे बी जातात व्यवस्थित.
हा
इकडं नाही होत ऍडजस्ट.
पाहू आता आम्ही उद्या गेलो ना परवा त्याला घेऊनच येतो, इथं ट्रीटमेंट करू आपण.
चालतं, बरं वाटल्यावर परत जा म्हणा एक महिन्यानंतर पंधरा दिवस.
हम्म? इथं भारी भारी दवाखाने भाऊ, इथं बी पाहू ना.
हा चालतं.